नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार चोवीसचा सांगता समारोह महाराष्ट्र महोत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील यांचा वाढदिवस साजरा करून झाला. एक ते अकरा फेब्रुवारी दरम्यान अकरा दिवस चाललेल्या या महोत्सवात विविध सांस्कृतिक स्पर्धात्मक कार्यक्रम पार पडले. अशा या महोत्सवास आमदार मंदाताई म्हात्रे, लोकनेते आमदार गणेश नाईक, भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक, माजी आमदार सूर्यकांत दळवी, नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्राची लोकधारा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला, ज्याचा आनंद उपस्थित मान्यवरांसह जुईनगर वासियांनी घेतला. भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाचा शेवटच्या दिवशी म्हणजेच अकरा फेब्रुवारी महोत्सव समितीचे प्रमुख मार्गदर्शक भाजपाचे माजी नगरसेवक काशिनाथदादा पाटील यांचा वाढदिवस असा हा त्यांचा वाढदिवस केक कापून उपस्थित मान्यवरांनी त्यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देत साजरा केला.
सगळे चालू ठेव माईक, विदाऊट होगा सगळं चालू. Happy birthday to you. Monitor keyboard. Happy birthday to dear Kashinath Dada. Happy birthday to you. Hello. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Kashinath Dada. Happy birthday to you. La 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 la. बेकरार के दामन थाम लूं मैं किसका, हैप्पी बर्थडे टू you. बेकरार के दामन थाम लूं मैं किसका, हैप्पी बर्थडे टू you. क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिससे ये नजर लुट जाए, बेमिसाल जो कहलाए, जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear. Happy birthday.
Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर हर
जय जय श्री राम.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हम हिंदू हैं बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर.
हम जितने आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर.
कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
त्याच्यामध्ये या वाढदिवसानिमित्त जी आज तुम्ही जनता बघितली, माझ्यावर जे प्रेम केलं, कारण गेली पंचवीस वर्ष या जनतेची मी सेवा करत आहे आणि त्यांनी दिलेली ही पोचपावती आहे आणि असा कार्यक्रम त्यांनाही आवडतो आणि माझे सगळे सहकारी असतात, आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतात, हे आवर्जून इथं संरक्षण करतात, महिला भगिनींच्याकडे लक्ष देतात. असा कार्यक्रम कुठे होत नाही. काल मागाशीच आदरणीय आमदार संदीप नाईक साहेब आले होते शुभेच्छा देण्यासाठी. त्यांनी सांगितलं का नव्या मुंबईमध्ये एकमेव असा कार्यक्रम आहे काय का इथं गडबड गोंधळ नाही आणि गर्दी उच्चांक गर्दी आहे. गेली तेवीस वर्ष हा कार्यक्रम असाच चालू राहिला आहे. हे सगळं माझ्या कार्यकर्त्यांमुळे झालेले काम आहे आणि माझे बंधू डॉक्टर राजेश पाटील.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.